बघूया एकंदरीत बक्षिसांची सुद्धा लयलूट या सामन्यादरम्यान केली जाणार आहे. जय भवानी संघानं नाणेफेकीचा कौल जिंकून मैदान स्वीकारलेले आहे. अर्थात पहिली चढाई करण्यासाठी सज्ज होतोय तो जर्सी क्रमांक आठ अथर्व बाटले. मित्रांनो, चालू वर्षी जो संघ रजिस्टर झाला पण ज्याची देखणी कामगिरी पाहता या ठिकाणी निश्चितच जो प्रभावित करतोय वारंवार सामन्यामधून कालची रात्र ज्यांनी गाजवली मित्रांनो, असा हा पियुष नाचरे. इथं मात्र तुंबळ गर्दी होतीये. खऱ्या अर्थानं मी कबड्डी चाहत्यांचं, कबड्डी रसिकांचं मनपूर्वक स्वागत करतो. पियुषची चाल आक्रमकपणा दाखवला जातोय. निश्चितच पावलांचं अंतर सांगून जातंय की आपण या पहिल्या सामन्यामधून गुण घेण्यासाठी तयार आहे. इथं मात्र बापू यादव यांचं बक्षीस जिंकण्याचा इथं मात्र अथर्व पुन्हा एकदा चढाईसाठी असणार आहे. नांदगाव साणेवरचा मित्रांनो कोणताही कार्यक्रम असू द्या, इथं पालखी स्पर्धा असू द्या, इथं कोणताही भन्नाट कार्यक्रम असू द्या, तो यशाचं शिखर गाठणार यात शंका नाहीये. आणि त्यातला हा कबड्डीचा महोत्सव इथं मात्र आपण पाहतोय एक वर एक फ्री. अर्थात या ठिकाणी सुपर रेडचं दर्शन घडतंय. लगभग त्याही पेक्षा एक चांगली कामगिरी अथर्वच्या माध्यमातून केली जाते. दरम्यान आपण पाहतोय मित्रांनो चार शून्य एक आक्रमकपणा दाखवला जातोय. आणि इथं मात्र पुन्हा एकदा पियुष वेदांतवरती आक्रमण चढवलं जातंय. टच केल्याचा दावा सक्सेस होतोय आणि इथं मात्र निश्चितच धमाका केला जातोय तो पियुष कडून. पॉइंट टेबल ऑन केलं जातंय, पण ज्याची खेळी बऱ्याच क्रीडांगणाला प्रभावित करणारी कामगिरी करतोय तोच आचल बाटले. दमखम दाखवावा, पावर दाखवावी, ऊर्जा खर्चित करावी ती आचल बाटले यांनी. ज्याचा नादच करायचा ना मित्रांनो, ज्याच्या लांबच लांब हाताने गुण घेण्याची कला अर्जित करणारा असा हा आचल बाटले काय करतो बघूया. समोर दर्शन आणि यश दाबरेचं चॅलेंज. मात्र कोपरा रक्षक आपण पाहतोय जर्सी क्रमांक दहा आणि त्याला साथ देतोय तो पियुष नाचरे. जोपर्यंत मित्रांनो पियुष, दर्शन, यश हे त्रिकूट मैदानात ना तोपर्यंत निश्चितच गेम ऑन असणार आहे तो जय भवानी आरवली संघाकडून. इथं मात्र अँकल होल्ड केला जातोय अथर्वकडून. एक कमालीची कामगिरी, अर्थात अष्टपैलू खेळाचा नजराना पेश करताना अथर्व बाटले. पाच एक अशी दमदार सुरुवात. सुपर टॅकल ऑन. एका बाजूला यश आणि दर्शन, विरुद्ध बाजूला आपण जर्सी क्रमांक दहा ज्याच्या माध्यमामधून आपण अनेक मैदानावर चांगले टॅकल पाहिले आहेत. इथं मात्र तयार असणार आहे. काय घडणार आहे बघूया, कारण या तिघांमधून गुण हिरावून घेणं सोपं नाहीये. आचलची जबरदस्त खेळी आणि यशला मात्र टच केलं जातंय, यशला टिपला जातोय. एक महत्वपूर्ण मोहरा पुन्हा एकदा गारद केला जातोय तो आचल बाटलेच्या माध्यमामधून. ज्या दर्शन दर्शनीय खेळ केला होता मित्रांनो, खास सेमीफायनल मध्ये एंटर करण्यासाठी शिवकृपा असुर्डे बनेवाडीच्या संघाच्या निश्चितच चकमक अशा खेळामधून आपल्या बाजूला हा संघर्षमय प्रवास करण्यासाठी ज्यानं सिंहाचा वाटा उचललाय तो दर्शन, पण ज्याला सातत्यपूर्ण कामगिरीमध्ये आपण बऱ्याच क्रीडांगणावर पाहिलंय तो या ठिकाणी आचल बाटले, ज्याची चालाकी चतुराई सांगून जाते. इथं मात्र ऑल आउट दिला जातोय. टू प्लस टू, चार गुणांची बरसात केली जाते आणि मोठं लीड तयार केलं जातंय पहिल्या सामन्यामध्ये जय भवानी वर्सेस नवयुवक खेडशेत बाटलेवाडी. बाटलेवाडीच्या संघामध्ये आज आपण ललितला पाहत नाहीये, त्याचबरोबर यशला पाहत नाहीये, आज मात्र अभि खेळताना पाहतोय. पण निश्चितच तरी सुद्धा एक समतोल संघ आणि या वेळेला मात्र पियुष आपल्या संघामध्ये दाखल होत असताना प्रत्युत्तर दाखल म्हणून तेवढ्याच ताकदीनं कामगिरी करण्यासाठी तयार असणार तो जर्सी क्रमांक आठ, ज्यानं सुरुवातीपासून तेज आक्रमणाच्या जोरावरती आपलं उत्तम कामगिरी करण्याचं धाडस केलेलं आहे तोच अथर्व बाटले. इथं मात्र दमखम दाखवली जाते, पण मुख्य रेडर असणारा पियुष मात्र मैदानाच्या बाहेर जाणार आहे. बोनस विथ पॉइंट, दोन गुणांची महत्वपूर्ण कमाई करून अथर्व संघामध्ये दाखल होताना do or डायचं बदल, घातक चढाई, विस्फोटक खेळी, अनेक सामन्यामध्ये उत्तम प्रकारची खेळी आदित्य नाचरेच्या माध्यमातून आपण पाहिले. पण इथं मात्र आदित्य काय करतो बघूया. उत्तम दर्जाचा खेळ, उत्तम दर्जाचा कोपरा रक्षक आणि तेवढ्याच पद्धतीचा चांगला एस्केप, नादच करायचा नाही. आर्यन आणि वेदांत बाटले मैदानाच्या बाहेर आणि इथं मात्र निश्चितच पलटवार देण्याची संधी निर्माण होते ती जय भवानी नाचरेवाडी संघाकडे. अथर्व ज्याला पहिल्यापासूनच आक्रमण करणं आवडतं, जो विरुद्ध संघाला बॅकफुटवर कायमस्वरूपी ढकलत असतो तोच अथर्व पुन्हा एकदा एक तेज आक्रमण करताना खोलवर जाण्याची तयारी, अर्थात अतिशय डीप जाऊन एखादा गुण बोनस स्वरूपात आपल्याला घेता येतो का याचा एक उत्तम प्रकारचा प्रयत्न करताना आपण अथर्वला पाहिले. बोनस कंप्लीट केला जातोय आणि पुन्हा एकदा लीड मात्र वाढलं जातोय. दहा गुणांचं अंतर. या संपूर्ण खेळामध्ये जर कोणी बदल करणार असेल त्याचं नाव असेल पियुष. इथून मात्र सुरुवात होते, एक गुण सहज जोडला जातोय. थोडीशी पडझड आपण सुरुवातीला पाहतोय, कारण आर्यन मैदानाच्या बाहेर, वेदांत मैदानाच्या बाहेर आणि आता मात्र सेटिंग झोन मध्ये जातोय. अर्थात तो अथर्व बाटले, पण त्याचा मोठा बंधू अर्थात आचल, ज्याच्याकडून उत्तम खेळ आणि ज्याच्या तेज तर्रार खेळानं पुन्हा एकदा मैदान प्रभावित करण्याचं काम करतोय. अव्वल नंबरचा कोपरा रक्षक वेदांत मैदानाची रसिकांची उत्तम गर्दी आपण या ठिकाणी पाहतोय. व्यासपीठावरील सुद्धा मान्यवरांचं या ठिकाणी आपण स्वागत करूया. त्याचबरोबर दर्शनची खेळी अतिशय दर्शनीय होते का पाहायचंय. चौदा चार, मोठा पल्ला, मोठा प्रवास या ठिकाणी कापायचा आहे, कारण एक दुगण्या शक्तीनं या ठिकाणी आपल्याला हे अंतर कापावं लागणार आहे, टॉप गिअर टाकावं लागणार आहे. इथून मात्र सुपर डुपर चढाईचं दर्शन घडवावं लागणार आहे. काउंटडाऊन सुरू झाल्यानंतर पियुष मात्र आपल्या संघामध्ये दाखल होताना. दरम्यान अनेक सामन्यामध्ये ज्या वेळेला अथर्व उत्तम कामगिरी करत नाही त्या वेळेला त्याचा मोठा बंधू आचल, पण इथं मात्र पुन्हा एकदा आचल फसवतोय तो कोपरा रक्षक आदित्य नाचरे याला. गुणांकन बराबर केदारनाथ आंबतखोल. पियुष नाचरे ज्याच्यावरती भरोसा व्यवस्थापनचा, ज्याच्यावरती भरोसा दिनेश दादांचा, ज्याच्यावरती भरोसा संपूर्ण जय भवानी आरवली नाचरेवाडीचा. आणि मित्रांनो तेवढ्याच तळमळीनं तेवढ्याच आक्रमकपणे आपल्या चढाईमधून संघर्ष जारी करताना पियुष नाचरेला आपण पाहतोय. पण विरुद्ध संघाकडून ज्याच्याकडून उत्तम दर्जाची खेळी होते ना तो आचल बाटलेमध्ये आचल बाटले मात्र या सामन्यामध्ये एक जबरदस्त कामगिरी करताना पुन्हा एकदा तेवढ्याच ताकदीनं कोपरा रक्षकाला निश्चितच मैदानाच्या बाहेर जावं लागतंय आणि आपल्या बाजूने एक मोठं अंतर तयार करताना इथं मात्र do or die pressure वाली चढाई, थर्ड रेडचा इशारा, कमबॅक करावं लागणार आहे. निश्चितच एखादा गुण घेऊन या तीस सेकंदामध्ये स्वतःला सिद्ध करावं लागणार आहे ते पियुष याला. आक्रमण वाढवलं जात आहे, अटॅक केला जातोय, पण निश्चितच या आक्रमणामधून एखादा गुण आपल्या संघाला हिरावून घेता येतो का पाहायचं आहे. चांगलं क्षेत्ररक्षण बॅक होल्ड केलं जात आहे, परतीचा सर्व प्रवास बंद आणि पियुष मात्र पुन्हा एकदा निराशपणे आपल्या मैदानाच्या बाहेर जाताना आपण पाहतोय. पुन्हा एकदा संकटमय परिस्थिती या ठिकाणी निश्चितच येऊन तयार होतीये. अर्थात आपण पाहतोय या ठिकाणी यश जाबरे मैदानात अजूनही भरोसा आहे. निश्चित एक उत्तम प्रकारचा खेळ, पण लगातार पद्धतीने पॉइंटचा सिलसिला जारी करणारा, गुणांकन वाढवण्याच्या दृष्टीने उत्तम खेळ करणारा या ठिकाणी आचाल बाटले आपल्या संघाला कमबॅक करून देण्याची नेहमीची त्याची सवय आणि अशा परिस्थितीमध्ये टाइम आउट क्रमाने उच्चांक घेण्याचं काम केलं, एक मोठ्या शिखरावर नेण्याचा कार्यक्रम काम झालं आणि इथे मात्र चढाईसाठी संकटमय परिस्थिती असताना गुण हिरावण्यासाठी जातोय, गुण घेण्यासाठी जातोय तो यश जाबरे. गुण घ्यायचा पण इथं मात्र क्षेत्ररक्षण भन्नाट आहे, कोणत्याही प्रकारची रिस्क घेणार नाहीये, धोका पत्करणार नाहीये. दरम्यान अथर्व पुन्हा एकदा चढाईसाठी आहे. मोठं अंतर तयार केलं गेलंय. सामना सुरू होण्यापूर्वी निश्चितच जाणकारांचं असं म्हणणं होतं की या सामन्यामध्ये चुरस निर्माण होईल, पण पहिलं सत्र आहे, निश्चितच काय घडणार आहे बघूया, कारण सेकंड हाफचा या ठिकाणी अधिक रंजक खेळ आपल्याला अजूनही पाहावायचा आहे. पण इथं मात्र पहिल्या सत्रामध्ये भारी ठरतोय, हावी ठरतोय तो संघ नवयुवक खेरशेत बाटलेवाडी.
मित्रांनो, चालू वर्षी ज्यांनी सात अंतिम विजेते पदक जिंकली आणि तोच संघ लढत देतोय तो जय भवानी संघासमोर do or die साठी. पुन्हा एकदा या ठिकाणी अचल बाटले आणि पुन्हा एकदा सक्सेस होतोय. आज मात्र अचल एक जबरदस्त कामगिरी करताना आपल्या उभय संघामधून पहिल्या सत्रामध्ये कमालीची कामगिरी करणारा संघ ठरतोय तो नवयुवक खेरशेत बाटलेवाडी. आतापर्यंत काय झालं हे विसरून जाऊन निश्चितच इतिहास रचायचा आहे, कारण आपल्याला महामुकाबल्यामध्ये जर दाखल व्हायचं असेल, महामुकाबल्यामध्ये जर एंटर व्हायचं असेल तर इथून मात्र जय भवानी आरवली या संघाला कामगिरी कमालीची करावी लागणार आहे. पण या कामगिरीमध्ये सातत्यपूर्ण कामगिरीमधून गुण घेण्याचं काम करतोय तो आचल पाटले. निश्चितच विजयामध्ये ज्याचा सिंहाचा वाटा असणार आहे असा सर्व गुण संपन्न अष्टपैलू खेळाडू आणि इथं मात्र पकडण्यासाठी तयार, पण पुन्हा एकदा अप्रतिम पद्धतीचा छलांग मारण्याचा प्रयत्न सहज आपल्या मैदानामध्ये दाखल होताना अचल बाटलेला आपण पाहतोय. आणि प्रत्युत्तर दाखल म्हणून ज्याला ऑल आउट रोखायचं आहे, नुसतं बोनस घेऊन भागणार नाही, उत्तम प्रकारची कामगिरी करावी लागणार आहे, एखादा टच गुण घेणं गरजेचं आहे, प्रयत्न उत्तम करावा लागणार आहे आणि तोच प्रयत्न आपण पाहतोय एटी टू च्या माध्यमामधून. प्रयत्न सुंदर आहे, मैदानच्या बाजूला जोरदार आक्रमण केलं जात आहे, साखळीमध्ये फसवलं जात आहे मनीष आणि अथर्वनं आणि इथं मात्र बोनस कंप्लीट करतोय. तीन गुणांची बरसात पुन्हा एकदा होतीये ती नवयुवक खेरशेत बाटलेवाडी संघाकडे. अंतिम आणि तिसरा पुकार केदारनाथ अंबतकोल आई सुकाई देवी कुटरे. मोठी फाईट यानंतर आपण पाहणार आहोत. खऱ्या तर पुन्हा एकदा एक गुण जोडला जातोय. मला कळत नाही या सामन्यावरची पकड जय भवानी आरवली नाचरेवाडी या, या संघानं का सोडली दिसत नाही, कारण ज्या संघाकडे क्षमता आहे मित्रांनो, चांगल्या प्रकारचे टॅकल पाहिलेत, पण इथं मात्र वेदांचा भन्नाट टॅकल होणार होता, पण सहज आपली सुटका निर्विवादपणे करतोय तो पियुष नाचरे आणि एक गुणाची भर पुन्हा एकदा आपल्या संघाच्या खात्यामध्ये जोडताना पॉइंट टेबल पुन्हा एकदा ऑन करताना अथर्व चढाईसाठी आहे. इथून मात्र कमबॅक करावं लागणार आहे, कारण उत्तरार्धामध्ये उत्तम दर्जाचा खेळ निश्चितच करावा लागणार आहे तो
तेवीस
जय भवानी आरवली या संघाला.
तेवीस चोवीस सहा.
अंतिम आणि तिसरा पुकार केदारनाथ अंबतकोल आई सुकाईदेवी कुटरे.
नाही, चोवीस आणि सहा.
पियुष
हा, यांचे सहा आहेत, त्यांचे चोवीस आहेत.
उत्तम दर्जाचा खेळ पियुषच्या माध्यमातून आपण नेहमीच पाहिलेला आहे आणि तोच पियुष सातत्यपूर्ण कामगिरीसाठी ज्याला यावं लागतंय, पण इथं मात्र उत्तम दर्जाचं क्षेत्र रक्षण एकाही गुणाची कमाई होऊ देत नाहीये.
ती बाटलेवाडी
दरम्यान अथर्व बाटले चढाईसाठी एक मोठं लीड तयार केल्यानंतर या सामन्यामध्ये निश्चितच शांतता पसरलेली आहे, कारण जवळजवळ एकतर्फी सामना या ठिकाणी चालू आहे.
ती बाटलेवाडी आणि आरवली नाचरेवाडी.
कोणता असा खेळाडू जो या सामन्याचं चित्र आपल्या बाजूनं बदलण्यासाठी तयार राहणार आहे. अथर्व या ठिकाणी आपण पाहतोय चढाईसाठी आहे. दरम्यान आदित्य, दर्शन आणि यश यापैकी एक मोठी कामगिरी करणारा खेळाडू जो सुपर डुपर चढाईचं दर्शन या ठिकाणी घडवतो का?
किती नंबर बाकी आहेत?
पण सद्यस्थितीमध्ये आपण ज्याला पाहतोय तो दर्शन नाचरे उत्तम दर्जाचा गुण घ्यायचा आहे. इथं मात्र काय करतो बघूया. यश गुण घेण्यासाठी तयार आहे, पण इथं मात्र पकडला जातोय आणि पुन्हा एकदा महत्वपूर्ण गुण आपण पाहतोय तो नवयुवक खेरशेत बाटलेवाडी संघाकडे. आज संघामध्ये निश्चितच वर्णी लागली ती सार्थक याची, अभिषेक बाटले याची, पण ललित, सुमित, यश हे खेळाडू मात्र मैदानात दिसत नाहीये. पण एक उत्तम दर्जाचा समतोल संघ पुन्हा एकदा खेळताना आपण पाहतोय तो नवयुवक खेरशेत बाटलेवाडी. आणि त्याच्यामुळेच मित्रांनो दोन हजार पंचवीस साल ज्यांनी जिंकलं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण सलग सात मेगा फायनलचा दावेदार अर्थात जेतेपदाचा मान ज्या संघानं मिळवलाय तो नवयुवक खेरशेत बाटलेवाडी. पण ज्या संघानं चालू वर्षीच या कबड्डीचा प्रवास चालू केला तो संघ आहे जय भवानी आरवली नाचरेवाडी, ज्यांच्याबद्दल सांगण्यासाठी शब्द कमी पडतील इतका अफलातून खेळणारा, पण आज कळत नाहीये या संघाकडून अशी शांततापूर्ण खेळी का होतीये. अपेक्षा आहे संघाकडून एक उत्तम दर्जाचा खेळ उर्वरित मिनिटामध्ये व्हायला पाहिजे. उपस्थित सर्व रसिक प्रेक्षकांचं शंभर टक्के मनोरंजन करण्याच्या दृष्टीने उत्तम दर्जाचा खेळ होणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा दोन गुणांची कमाई. सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटे बाकी असताना कंप्लीट बॅकफूटवर ढकललं जात आहे आणि स्वतः मात्र फ्रंटफूटवर जातोय तो नवयुवक खेरशेत बाटलेवाडीचा संघ. इथं मात्र दोघांमध्ये आपण फाईट पाहिली, पण निश्चितच अथर्व याच्या हातामधून एक गुण हिरावण्याचं काम करतोय, अर्थात घेण्याचं काम करतोय तो पियुष नाचरे. सात सत्तावीस, खूप मोठं अंतर. आणि यामध्ये खऱ्या अर्थानं आपण पाहिलंय आचलची खेळी आज आपल्या संघाला एक दमदार पद्धतीने आक्रमण करत असताना, उत्तम दर्जाचा खेळ सादर करत असताना उपयुक्त खेळी आचल बाटलेच्या माध्यमामधून आपण पाहिली. यानंतर आपण मोठी फाईट पाहणार आहोत. यानंतर बिग फाईट साठी तयार असणार आहे तो आई सुकाई देवी कुटरे. आणि सामना संपण्यासाठी निर्णायक सत्रामधली उत्तरार्धामधली या सत्रामधली चार मिनिटे बाकी. पियुष एक संयमी खेळाचं प्रदर्शन आपण या ठिकाणी पाहतोय. खरं म्हटलं तर एक उत्तम दर्जाचा खेळ होणं गरजेचं होतं ते जय भवानी आरवली या संघाकडून. पुन्हा एकदा नियंत्रण बिघडलं जात आहे, कंट्रोल केला जातोय तो यश कडून. पुन्हा एकदा पडसर आचल या सामन्यामध्ये लगातार पद्धतीने पॉइंट्स घेण्याचं काम करतो तो आचल बाटले. प्रत्युत्तर दाखल म्हणून ज्याने चांगलं आक्रमण करण्याची तयारी दर्शवली मित्रांनो, पण ज्यानं काही गुण घेण्याचं काम केलं, पण इथं मात्र पुन्हा एकदा चूक वेदांत बाटले आणि त्याचा साथीदार आर्यन ओकटेच्या माध्यमातून सुपर रेडचं दर्शन लगावतोय. सामना संपण्यासाठी तीन मिनिटाचा कालावधी, दोन गुणांची मात्र या ठिकाणी कमाई केली जाते ती पीठच्या माध्यमातून. गुण मात्र या ठिकाणी निश्चितच नऊ एकोणतीस असं अंतर असताना पुन्हा एकदा आक्रमणाच्या जोरावरती एक गुण आपण पाहतोय तो अथर्व बाटले जोडतोय. दोन्ही बंधूंनी अधिराज्य गाजवलंय मित्रांनो. तेवढाच चांगला डिफेन्स आपण ज्यांचा पाहतोय तो नवयुवक खेरशेत बाटलेवाडी. पण क्रीडा रसिक मात्र या ठिकाणी निराश दिसत आहेत. आज बऱ्याच जणांच्या भुवया आपण पाहतोय मित्रांनो. सामना संपण्यासाठी शेवटची दोन मिनिटे बाकी असताना घरातून निघतानाच प्रत्येकाला वाटलं होतं आज आपण पहिल्या सामन्यामध्ये मोठी फाईट पाहणार, पण इथं मात्र सामन्याचं रूप थोडंसं बदललेलं दिसतंय. आज कळत नाहीये या मैदानावरती एवढा शांत खेळणारा संघ.